सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
औंध गटात महिला आरक्षणानंतर राजकीय रंगत. शेखर गोरे यांच्या पत्नी सोनल गोरे यांच्या उमेदवारीचा कार्यकर्त्यांकडून जोरदार आग्रह. औंध जिल्हा परिषद गटात यंदा महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण लागू झाल्याने स्थानिक राजकीय वर्तुळात चांगली चुरस निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी औंध येथे आयोजित पत्रकार परिषद व कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शेखर गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनल गोरे यांच्या औंध गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी देण्याचा ठाम आग्रह केला आहे. यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितले की शेखर गोरे यांनी मागील 14 वर्षापासून स्वखर्चातून औंध गटातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व विकास कामांमध्ये मोलाचे योगदान दिले आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांच्या आर्थिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. त्यांच्या या कार्यामुळे औंध परिसरात त्यांची मजबूत पकड असून जनतेत त्यांच्याबद्दल आदर व विश्वास आहे. कोरोना काळात शेखर गोरे यांनी केलेली वैद्यकीय मदत, रुग्णवाहिकेची उपलब्धता तसेच दुष्काळाच्या काळात स्वखर्चातून गावोगावी पाण्याचे टँकर उपलब्ध करून देणे ही त्यांची समाजसेवेची ठळक उदाहरणे आहेत. गावातील अनेक छोट्या पण महत्त्वाच्या गरजा ज्या सत्ताधाऱ्यांना पूर्ण करता आल्या नाहीत, त्या शेखर गोरे यांनी कसलेही पद नसताना आणि कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय स्वखर्चातून पूर्ण केल्या. असा कार्यकर्ता जो न मागता सर्व काही देतो, असाच व्यक्तीचं नेतृत्व आम्हाला जिल्हा परिषदेत पाहायचे आहे, असे कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितले. कार्यकर्त्यांनी एकमुखाने सांगितले की औंध गटातील जनतेला आणि कार्यकर्त्यांना शेखर गोरे यांच्या कार्याची जाण आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी त्यांच्या पत्नी व आमच्या वहिनी साहेब सोनल गोरे यांना जिल्हा परिषद उमेदवारी देणे आवश्यक आहे. हा त्यांचा हक्क आहे आणि मागणीही नाकारली गेल्यास आम्ही ते कदापि सहन करणार नाही, असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि संचालक शेखर गोरे यांना सोनल गोरे यांची औंध गटातून जिल्हा परिषद उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा करण्याचा ठाम आग्रह धरला. घोषणा होताच आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाही कार्यकर्त्यांनी यावेळी दिली. औंध गटातील या हालचालींमुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणात नव्या घडामोडी घडण्याची चिन्हे दिसत आहेत. जिल्हा परिषद निकालानंतर जनता शेखरभाऊ यांनी केलेल्या विकास कामांचा यशाचा कौल देईल, असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी दर्शवला.
परत हां.
मी प्रशांत काशीनाथ कदम, ग्रामपंचायत सदस्य, त्रिमली. आमच्या गावामध्ये शेखरभाऊ गोरे यांनी सर्व प्रकारची कामे केलेली आहेत, गोरगरिबांना मदत केलेली आहे, तसेच मागेल त्यांना मदत केलेली आहे. त्यासाठी सोनलताई गोरे यांना त्यांनी उमेदवारी द्यावी अशी कळकळीची विनंती आहे.
विक्रमसिंग राजपूत, गाव करांडेवाडी. माझी एकच विनंती आहे की सोनलताई शेखरभाऊ गोरे यांना औंध गटातून उमेदवारी मिळावी ही कळकळीची विनंती आहे. शेखरभाऊ यांनी बरीचशी कामं स्वखर्चाने केलेली आहे आणि त्यांनी कधी कोणाचा भेदभाव न करता ही सगळी कामं केलेली आहेत. त्यामुळं सोनलताई गोरे यांना उमेदवारी मिळावी अशी आमची कळकळीची विनंती आहे.
भाऊंनी आम्हाला पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही पाण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो त्यावेळेस कुणाचाही न विचार करता लगेच दुसऱ्या दिवशी पाण्याचा टँकर आमच्यापाशी पोच केला होता आणि अजून पण गोरगरिबांच्यासाठी भाव आम्हाला योगदान देतातच आणि इथनं पुढं पण देतात. गाव कोकराळे, नाव संध्या अमोल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य आहे मी.
वरुडगावमधून आलेलो आहे. तर पहिल्यांदा दुष्काळ असा पडलेला वरुडात की पाणी नव्हतं. तेव्हा फोन केला, गणेश भाऊ हे सगळेजण होते. पोकल्याने एक दुसऱ्या दिवशी तर पोकल्यान वरुडात आलो. ते 1, 2, 3 महिने ते पोकल्यान चालू झालेलं नाही, डिझेल ना कुठलं काय नाही, सगळं भाऊने ते तिथनं सगळं टोटल हँडल केलेलं. आणि असंच यात्रा होती गावची, पाण्याची भरपूर, पाणीच नव्हतं कसलं. तर फोनवर एका 2-2.5 तासात विनोद म्हणजे टँकर येणं म्हणजे सुखाचं नाम काम. आणि अख्ख्या गावाला एक म्हणजे 1-1.5 महिना नुसतं ते टँकर चालू होता. आता म्हणजे महत्वाची इच्छा आहे की आता जर ती भेटलं तर सगळी आपल्या औंध गटातून सगळं पाठिंबा त्यांना देणार.
इच्छा आहे सोनलताई गोरे यांना औंध गटातून उमेदवारी द्यावी अशी कळकळीची शेखरभाऊ गोरे, जयाभाऊ यांना आमची आग्रहाची विनंती आहे. का तर भाऊनी या गटासाठी भरपूर श्रेय दिले, दवाखान्यासाठी म्हणा, टँकर, रस्ते कुर्मीकरण स्वखर्चातून केले. असा महाराष्ट्रात एकमेव नेता एकच आहे शेखरभाऊ गोरे. म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे, इथे बसलेल्या सर्वांच्या वतीनं माझी एकच विनंती आहे की भाऊंनी सोनलताई गोरे यांना उमेदवारी देण्याची विनंती आमची आहे.
मी अमर शिवाय साठे, जायगाव, DPI पक्ष खटाव तालुका अध्यक्ष. शेखरभाऊ हे अतिशय प्रेमळ आणि सर्वांना धरून चालणारे नेते. आम्ही ज्यावेळी आमच्या गावामध्ये आर्थिक काही पैशाची गरज असेल किंवा दवाखान्याची, पाणी प्रश्न असतील, आमच्या गावामध्ये मेमध्ये सर्वात जास्त पाण्याची अडचण असते. आम्ही ज्या ज्यावेळी शेखरभाऊ गोरेंना सांगितलं की आम्हाला टँकर पाहिजे, त्यावेळी त्यांनी आम्हाला सरळ हाताने मदत केलेली. दुसऱ्या दिवशी टँकर चालू झाले. आर्थिक मदत म्हणजे दवाखान्यामध्ये काही लोकांना आर्थिक मदत पण केलेली आहे. असे शेखरभाऊ गोरे हे अतिशय चांगले नेते आणि त्यांच्याच मिसेस आता औंध गटातून आमची तर इच्छा आहे सर्वांची की त्यांना सोनलताई गोरे यांची उमेदवारी भेटावी ही आमची विनंती आहे जायगावमधून पण.
माझे नाव इंद्रजित गणेश गार्गे, मी गोपूरचा रहिवासी आहे. गोपूर गावामध्ये शेखरभाऊंनी खूप मदत केली आहे. त्यामध्ये आर्थिक मदत असेल, सामाजिक कार्यात मदत असेल, खूप मदत केलेली आहे. आणि गावातील पण आजारी पडलं बाबा, त्याची आर्थिक परिस्थिती नाही आहे, पण त्याला भाऊंनी स्वतःहून फोन करून बाबा त्याची परिस्थिती कशी आहे त्याला मदत करणं, एवढं कुठल्याच नेत्याचं असं नाही की बाबा कुणी केलं नाही की एक फोन केला की भाऊ लगेच पैसे देतात. महाराष्ट्रातला एकमेव नेता असा आहे की प्रत्येक मंडळात फोन करतोय की बाबा तुम्हाला कशाची गरज आहे का, काय कुठली भांडी पाहिजेत का, का साऊंड सिस्टीम मंडळाला गरज असते त्याची साऊंड सिस्टीम पाहिजे का, काय पाहिजे का, असल्या भाऊंनी प्रत्येक मंडळात गेलेले आहेत शेखर भाऊंनी. त्यामुळे आमची एक तरुण पिढीची एक कळकळीची नम्रतेची विनंती आहे त्यांना की मॅडमला त्यांनी उमेदवारी द्यावी, औंध गटातून त्यांना उमेदवारी द्यावी, ही अशी आमची तर सरळ इच्छा आहे.
माझं नाव नितीन गुरव, मी सिद्धेश्वर कुरोलीचा रहिवासी आहे. राहायला मुंबईला आहे, पण कोणताही कार्यक्रम असला, काही असलं भाऊंचा कार्यक्रम किंवा कोणते इलेक्शन वगैरे लागले तर मी मुंबईवरून इथं स्वतः खास भाऊंसाठी येतो. आज 14-15 वर्षाला आम्ही त्यांच्यासाठी काम करतो आणि कोणतंही पद नसताना भाऊने एवढी सगळ्यांना मदत केलेली आहे. कोणतंही पद नसताना आज दुष्काळ भागात टँकर, पाण्याचे टँकर वगैरे सगळं पूर्ण हे केलेलं. आज सिद्धेश्वर कुरोली हे लोकसंख्या जास्त आहे, तिथं कमीत कमी 40% आमचं मतदान आहे भाऊंसाठी. तर आता हे उमेदवारी लागलेले आहे, तर सोनलताई गोरे यांना उमेदवारी मिळावी ही आमची कळकळीची विनंती आहे.
मी तिरुमलीतून बोलतो, पंचनामा शंकर येवले. शेखरभाऊ गोरेंनी आमच्या गोरगरिबासाठी स्वखर्चातून निधी, रस्त्याची कामे, शेड, गावाची शेडबीड, परत आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी भरपूर साथ दिली. तरी सोनलताई गोरे यांना उमेदवारी औंध गटातून मिळावी हीच आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मागणी आहे.
मी सिद्धेश्वर कुरोलीचा रहिवासी असून ग्रामपंचायत सदस्य असून शेखरभाऊ गोरे यांचा कट्टर समर्थक आहे. 2014पासून शेखरभाऊंनी जे औंध गटामध्ये एक माणसाची नाळ निर्माण तयार केलेली आहे, कोट्यवधीची कामं स्वखर्चानं करणारा एकमेव नेता महाराष्ट्रात असेल तर शेखरभाऊ गोरे. तर आत्ता येणाऱ्या 2025च्या निवडणुकीत जिल्हा परिषदला OBC आरक्षण पडल्यामुळे औंध गटासाठी आमची सर्व कुरोलीतील कार्यकर्त्यांची व औंध गटातील सर्व कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे, माननीय जयकुमार गोरे भाऊ व आमचे आराध्य दैवत शेखरभाऊ गोरे यांना जे आमच्या वहिनीसाहेब सोनल शेखरभाऊ गोरे यांना उमेदवारी द्यावी व त्यांना आम्ही प्रचंड बहुमतानं निवडून आणण्याची ताकद ह्या शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान व कार्यकर्त्यांमध्ये आहे, तर त्यांनी या गोष्टीचा विचार करावा व आमच्या शेखरभाऊ गोरे यांच्या वहिनींना तिकीट देण्यात यावं, ही अशी मागणी आहे.
संतोष जाधव, भोसरे गावचा आहे. तर आमची मागणी एकच आहे की आग्रहाची की भाऊनी आमच्या वहिनीसने औंध गटातून उमेदवारी द्यावी. आणि भाऊंचे औंध गटात पहिल्यापासून कामं पाणी फाउंडेशनचे असतील, कुठल्या रस्त्याचे असतील, आर्थिक मदत असेल, शैक्षणिक फी असेल, ते न सांगता फोन करून महाराष्ट्रातील एकमेव नेता असा एवढाच आहे की बाबांनो फुल फुलाची पाकळी घेणारा एकमेव नेता एवढाच आहे की शेखरभाऊ गोरे. सोनलताईंना उमेदवारी 100% भेटावी हे शेखरभाऊंच्या कार्यकर्त्यांची औंध गटातल्या मागणी आहे का तर आहेच, आग्रहाची मागणी आहे.
मी संध्या सह्याद्री देशमुख. पहिल्यापासून भाऊंबरोबर काम करतोय, पण आता खूपच इच्छा आहे आणि देवाच्या कृपेने आता OBC पद आलंच आहे, तरी आमच्या सगळ्यांतर्फे भाऊंना खरंच कळकळीची विनंती आहे की त्यांनी आता खरंच सोनालीताईंना आमच्यासाठी सोनालीताईंना उमेदवारी द्यावी, त्यांनी सांगावं ताईंना. आणि आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे, जसे भाऊ म्हणजे एका फोनवरती काम करतात तसंच आम्हाला खूप विश्वास आहे सगळ्यांचा की 100% सोनाली ताई भाऊंसारखं एका फोनवरती आमची कामं करणारे आहेत. त्याच्यासाठी आम्हाला आमची सगळ्यांची इच्छा आहे की भाऊनी ताईंना सांगू की बाबा उभं राहू उमेदवारीसाठी, का तर आम्हाला गरज महिलांसाठी महत्त्वाची आहे आता, आणि तीच संधी आम्ही आता आशा म्हणून ताईंकडे बघतोय.
आम्ही सर्व औंध जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील प्रमुख कार्यकर्ते आज जमा झालेलो आहे. भाऊंना आग्रहाची विनंती आहे की औंध जिल्हा परिषद गट OBC महिला राखीव झालेला आहे आणि हा औंध जिल्हा परिषद गट शेखरभाऊंचा बालेकिल्ला आहे. तर माननीय ग्रामविकास मंत्री आणि आमचे दैवत शेखरभाऊ यांना आग्रहाची विनंती आहे की भाऊंच्या मिसेस आमच्या वहिनी सोनलताई शेखरभाऊ गोरे यांना इथून आग्रहाची पूर्ण कळकळीची विनंती आहे. सगळ्यांना विनंती मान्य आहे का औंध जिल्हा परिषद गटातून त्यांना उमेदवारी मिळावी आणि अन्यथा भाऊंनी केलेल्या विकास कामाचा झंझावत गेली 14 वर्ष झालं भाऊ काम करतायत, तर त्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री जयाभाऊंना पण कळकळीची विनंती आहे, भाऊंच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहून शेखरभाऊंच्या वहिनी आमच्या शेखरभाऊंच्या मंडळी सोनलताई गोरे यांना उमेदवारी ही झालीच पाहिजे आणि सगळ्यांच्या वतीनं सोनलताई यांना उमेदवारी जर झाली नाही तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. कोण सहन करणार आहे का आपण अन्याय? हा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.